या शहराला सुरक्षित करण्यासाठी येणाऱ्या दोन तारखेला आपल्याला कमळाचं बटन दाबायचं आहे. आणि मी आपल्याला विश्वासाने सांगते की ज्या पद्धतीने ह्या देशाचा विकास होतो या राज्याचा विकास होतोय त्याच पद्धतीने आपल्याला ह्या शहराचा सुद्धा विकास करायचा आहे. आणि ही माझी जबाबदारी आहे. मी आज जर तुमच्या प्रत्येक प्रभागामध्ये येऊन फिरते आहे प्रत्येक घराघरापर्यंत मी हा संदेश देत आहे तर त्याचं कारण आहे की मला मला तुमच्यासाठी काम करायचं आहे. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी संधी द्यावी हीच मला आपल्याला विनंती करायची आहे. मी जास्त काही बोलणार नाही. इथे विरोधकांनी बऱ्याच टीका माझ्यावरही केल्या. आणि याच्या आधी घराणेशाहीबद्दल ते खूप बोलले पण आज ती वेळ त्यांच्यावर पण आलेली आहे. आम्ही नक्कीच आमच्या मागे घराणेशाही होती. आम्ही नक्कीच आमच्या परिस्थितीमुळे राजकारणात आलो. आज पंकजाताई असेल मी असेल पण याचा अर्थ असा नाहीये की आम्ही घराणेशाहीमुळे आलेलो आहात पण आम्ही लोकांच्या जनतेच्या सेवेसाठी आम्ही आलेलो आहोत ना की आम्ही फक्त पद घेऊन बसलेलो आहोत. आज तिसऱ्यांदा जर तुम्ही निवडून दिलेला आहे तर मी पण तेवढी मेहनत इथे केलेली आहे. याचा अर्थ असा नाहीये की आमच्या मागे आमच्या वडिलांचं नाव होतं म्हणून फक्त आम्ही नाव लावलं आणि निवडून आलो आणि फक्त घरी बसलो. आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो. तेवढा संघर्षही आम्ही केला. माझंही कुठे राजकारणाशी काही घेणं देणं नव्हतं. स्वर्गीय निखिल भाऊ आपल्यात तर निघून गेले. त्यावेळेस ती परिस्थिती माझ्यावर आली आणि मला आपल्यासमोर यावं लागलं. आणि मी आली. आणि तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद दिले. आणि त्या आशीर्वादामुळे मी आज तुमच्यासमोर आहे आणि तुमच्यासाठी मी काम पण करते. कारण की ती माझी जबाबदारी आहे. मी फक्त पद घेऊन मी घरात नाही बसली. पण तुम्ही जेवढ्या छाती ठोक जे लोकांना सांगत होते ना की माझ्या घरातनं कोणी राजकारण करणार नाही मग आज तुम्ही काय केलं? काय केलं तुम्ही? तुम्ही पण तर तेच केलं. तुमच्याकडे तेवढे सक्षम उमेदवार होतं असं आम्ही ऐकायचो. मग कुठे गेले ते तुमचे सक्षम उमेदवार? का नाही त्यांना संधी दिली? मी तरी आज सांगते की ही निवडणूक मी माझ्यासाठी नाही तर माझ्या कार्यकर्त्यांसाठी लढते आहे मी लोकांसाठी लढते आहे. आज तर तुम्ही ते पण नाही केलं. तुमचे सक्षम कार्यकर्ते असून सुद्धा तुम्ही त्यांना घरी बसवलं आणि स्वतःच्या मुलीला पुढे केलं. आणि अजून तुम्ही स्टेजवरनं सांगतात की लढाई लोकांची नाही आहे आणि खडसे पाटीलची आहे. अरे लोकांसाठी काम करा लोकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे लोकांमध्ये जाऊन काम करा ना की इथे दादागिरी तुमची इथे नका चालू. इथे महिलांना परेशान करायसाठी तुम्हाला लोकांनी नाही निवडून दिलेलं आहे. इथे जनतेने तुम्हाला काम करायसाठी लढू निवडून दिलेलं आहे. तुम्हाला कॉम्पिटिशन करायची ना आमच्यासोबत तर कामांची करा. जर मी पंधरा कोटीचे काम केले असतील तुम्ही शंभरचे करा. जर मी शंभरचे केलेले असतील तर दोनशेचे करा. पण फक्त व्यक्तिगत वादामुळे जर तुम्ही जनतेला वेठीस धरत असाल तर ही मी मी पण शांत बसणार नाही. आणि त्यासाठीच मी आज तुमच्यासमोर उभी आहे. नाही तर मी याच्या आधी तुम्ही बघितलं असेल मी कधी एवढं सक्रियपणे मी राजकारणात कधी भाग घेतला नाही. कोणत्या निवडणुकामध्ये मी सक्रिय झाली नाही. माझं लोकसभेचं इलेक्शन आहे तर तुम्हीच लोक मला एवढं डोक्यावर घेऊन घेतात की मला गरज नसते की मी प्रत्येक ठिकाणी मी जाईल. कारण की तुम्ही सगळे माझ्या पाठीशी राहता. पण ह्या वेळेस मला ती गरज वाटली म्हणून मी हा निर्णय घेतला. ज्याला जे काही अर्थ लावायचं ते लावू द्या ज्याला जे काही बोलायचं ते बोलू द्या. पण ही निवडणूक फक्त आपल्यासाठी मी लढते आणि कार्यकर्त्यांसाठी लढते. एवढंच मी आपल्याला सांगेल. एक आता काल की परवा मी असंच मोबाईल बघत होती ते एक शेर मला तिथे एक चांगला दिसला आणि मला वाटलं सेम परिस्थिती आमची सुद्धा आहे. आणि ते शेर मी तुम्हाला सांगते मी कधी शेर बोलत नाही पण ते वाचल्या वाचल्यावर मला वाटलं की हे नक्कीच आपण लोकांना सांगितलं. कुछ देर ये खामोशी है कुछ देर ये खामोशी है फिर शोर आएगा. तुम्हारा सिर्फ वक्त आया है तुम्हारा सिर्फ वक्त आया है हमारा दौर था और वो फिर आएगा. भारत माता की.